नमस्कार, मी Ravindra Botve. आज आपण भात या पिक पिकाविषयी थोडी सविस्तर माहिती घेऊयात, कारण की इंस्टाग्रामवर एक मिनिटामध्ये सगळी माहिती देणं शक्य नव्हतं. भाताचं जर आपण जर महाराष्ट्रामध्ये क्षेत्र बघायला गेलं तर साधारणतः भात हा महाराष्ट्रामध्ये दहा लाख हेक्टरवर लागवड केला जातो. तीन ते चार लाख हा विदर्भामधून येतो आणि त्याच्यामधला तीन लाख हा कोकणामधून आणि एक दोन लाख हा पश्चिम महाराष्ट्रातून येतो. आणि भाताचं सगळ्यात गणित काय अवघड आहे की भाताची जी उत्पाद म्हणजे त्याचं उत्पादन जे आहे ते आपल्या भागा म्हणजे महाराष्ट्रामध्ये खास करून वाढत नाही, कारण की आपल्याकडला जो भात आहे ना तो सगळ्यात जास्त पावसाळी हंगामात घेतला जातो. आणि दुसरं काय आहे की भातामध्ये काय आहे की जितकं तापमान जास्त, ज्यावेळेस त्याची बाली येते ना त्यावेळेस जितकं तापमान जास्त आणि पाण्याचं जितकं चांगलं नियोजन तितकं त्याचं उत्पादन वाढतं. त्यामुळे तुम्ही जर बघायला गेलं तर जे आंध्रा आहे खालचे जे आणि पंजाब आहे यांच्याकडं रब्बी आणि समरचा उत्पादन चांगलं येतं, आपल्याकडं खरीपमध्येच फार उत्पादन कमी येतं, कारण की त्याला सूर्यप्रकाश फार लागतो चांगला. हे झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो, भातामध्ये सगळ्यात जास्त कमी उत्पादन करणारी कीड आहे, त्याच्यामध्ये खोडकिडा जो आहे तो काय करतो की खोडकिड्याचं फार विशेष लक्षण आहे. तुम्ही बघा की आपल्याला तो ऑगस्ट महिन्यामध्ये काय करते, त्याची जी खोडकिड्याची जी अळी आहे ना ती पानाच्या अशा बघ ह्या कोपऱ्यावर अंडे देते. आता हे अंडे काय होतात की अंडे जरी आली ना त्यावेळी थोडं खाली खोडात शिरते. मग खोडात शिरल्यास काय होतं की ती अळी पहिल्यांदा काय करते, खालचं खोड म्हणजे खाते पूर्ण. आणि दुसरी गोष्ट त्यावेळेस ती वरी जाते ना त्यावेळेस त्याची लोंबी खायला म्हणजे लोंबीला जे त्याचं देठ आहे तिथं खायला सुरुवात करते. म्हणजे काय होतं की पहिल्यांदा तुम्हाला तुम्हाला एकदम झाड असं मध्ये मध्ये वाळायला दिसतं, म्हणजे तुम्ही उपटून गेलं की एकदम हातात येतं, आणि ज्यावेळेस दाणे भरतात त्यावेळेस तुम्हाला एकदम लोंबीच भरत नाही, म्हणजे नुसतं पांढरं पांढरं दिसतं. तर खोडकिडीला सध्या भातामध्ये आपल्याला काय सगळ्यात मोठी अडचण काय आहे की त्याला फवारणी करणं फार अवघड आहे. मग जे फिलिपाईन्स आहे, चायना आहे, ह्या देशामध्ये ह्याचा अभ्यास झाला की ह्याला काय केलं पाहिजे, तर त्यांनी इलेक्ट्रोस्टॅटिक फर्मोन ट्रॅप वापरले, ज्यामुळं जो मादा पतंग आहे खोडकिडीचा तो अटकला जाईल आणि तो एकदा अटकला की मग त्याची नंतर पिढीच वाढणार नाही. दुसरा असा अभ्यास आला त्याच्यामध्ये की जर आपण, आणि हे आपल्या कोकणामध्ये फार जुने लोक करत होते की ते काय करायचे की वाळ्याचं गवत हे कडेनं लावायचे. आता वाळ्याचं गवत जे आहे वेटीवर ग्रास म्हणतात त्याला, तर त्याच्या ह्याच्यावर त्या गवतावर ती अळी जी आहे ती अंडे दिली तिनं, मग त्या अंड्यातून वाळ्याच्या पा जे गवत आहे त्याच्यामध्ये असा एक घटक आहे ज्याच्यातून ती अळीची अंडे जे आहेत ते तिथं निघणारच नाहीत, म्हणजे इथे एक फार चांगला कंट्रोल झाला. आणि तिसरी गोष्ट काय आहे की आपण ज्यावेळेस भात लागवड करतो त्यावेळेस आपल्याला फक्त खेकड्याचं भीती असते म्हणून आपण क्लोरोफायरोफॉस टाकून देतो. पण शेतकरी मित्रांनो, आपण ही जर इकॉलॉजिकल इंजिनिअरिंग जर थोडं वापरलं किंवा जैविक पद्धती जर वापरल्या तर किडीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन कमी व्हायची शक शक्यता असते की आपल्याला स्वस्तामध्ये मस्त उत्पादन भेटतं. दुसरी गोष्ट की रसकीड. आता काय होतं की भातामध्ये ब्राऊन होपर येणार आहे म्हणून आपण सायपरमेथ्रिन, मोनोक्रोटोफॉस अशा जर फवारणी केली तर काय होतं की नंतर त्याच्यामध्ये जो त्याचा लीफ मायनरचा रोग आहे म्हणजे पानं असं एकदम खात त्याला गुंडाळ करत चलती आळी. ह्याला नियंत्रण करण्यासाठी आपण फवारणी करतो. ह्याला फवारणी जर केली तर काय होतं की भातामध्ये जे मित्रकीड आहे ती मरून जाते आणि ती कीड मरून गेल्यामुळे रसकिडीचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे तुम्हाला कुठं कुठे एकदम असे एकदम जळालेले पट्टे दिसतात भातामध्ये. हा होपर बोर्न सिम्पटम्स त्याला असं म्हणतात. आता रोगामध्ये जर यायला गेलं भातामध्ये तर भातामधले सगळ्यात मोठे दोन रोग आहेत. जो पहिला जो आहे तो ब्लास्ट आहे बघा, त्याच्यामध्ये लक्षण जर बघायला गेलं तर असे पाण्यावर एकदम बंदुकीच्या गोळ्यासारखा एकदम ब्लास्ट दिसतो आपल्याला. आणि दुसऱ्या आहे त्याच्यामध्ये सीड ब्लाइट, म्हणजे काय होतं हे जे त्याचं हे आहे हेच पूर्ण त्याला करपून जातं. मग ह्या दोन रोगामुळं काय की ह्या दोन रोगाचं एक स्वस्तातलं मस्त नियोजन आहे की स्युडोमोनास फ्लोरसन्स नावाचं एक बायोलॉजिकल औषध आहे. हे जर औषध आपण आपण ज्यावेळेस शेणखत टाकतो किंवा ज्यावेळेस आपण शेवळ शेत तयार करताना ज्यावेळेस खत टाकतो, जैविक खत म्हणजे आपला कंपोस्ट, त्याच्यामध्ये जर आपण मिसळलं तर शेतामध्ये एक बायोलॉजिकल कल्चर तयार होईल. किंवा आपण जर नत्रा म्हणजे नायट्रोजनचा जो वापर जर प्रमाणात केला, म्हणजे काय आपण काय करतो की भात लागवड करते वेळी आणि थोडं जर त्याला फुटवा आला की गोळ्या पेरतो. मग आपल्याला जे आहे की एकदम काय आहे की ज्यावेळेस अवस्था लहान आहे त्यावेळेस एकदम जास्त तुम्ही नायट्रोजन दिला आहे, मग असा दिलेला नायट्रोजन काय करतो भातामध्ये की एक्सेसिव्ह हिरवेपणा आणतो. एक्सेसिव्ह हिरवेपणा आणला, ब्लास्ट वाढला, रसकीड वाढली आणि रोग वाढला. त्यामुळं आपल्याला भातामध्ये संतुलित खताचा वापर करायचा आहे. आणि त्यामध्ये असं आहे की भातामध्ये ज्यावेळेस त्याची लुंबी अवस्था आणि त्याच्या फुलाची अवस्था आणि दाणे भरण्याची अवस्था इथं त्याचं खताचं प्रमाण असं वाढत गेलेलं आहे. मग आपण जर त्यावेळेस म्हणजे थोडं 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 वाढलेलं आहे, नंतर मग ते खाली आलेलं आहे. हे जर आपण नियोजन केलं तर भात पिकामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन भेटेल शेतकरी मित्रांनो. आणि आज काय झालेलं आहे की वातावरण बदल असल्यामुळे भात शेती हे फार कमी जणं, कारण की हे फार खर्चिक शेती आहे. कारण की भात जर एकरी लागवड करायचा म्हणला तर तीस ते चाळीस हजार नुसतं मजुरीवर खर्च होतो. त्यामुळं आणि विशेषतः मावळ पट्ट्यामधील अजूनसुद्धा शेतकरी जे आहेत त्यांचा इंद्रायणी आणि आंबेमोहर हा भात फार चांगला आहे, त्याच्यावर कमी प्रमाणामध्ये रासायनिक अंश आहेत आणि हा भात महाराष्ट्रातील आपण सर्वांनी खाल्ला पाहिजे. कारण की आपल्याकडे जो भात येतो ना तो जास्त करून पंजाबचा आहे किंवा साऊथचा आहे आणि त्याच्यावर जास्त प्रमाणामध्ये पेस्टिसाईड रेसिड्यू आहेत. पण मावळ पट्ट्यामध्ये हे प्रमाण फार कमी आहे. तर तो तुम्ही भात जर कधी पुण्यात आलात किंवा पुण्यातून सुद्धा तुम्ही मागू शकता की हा चांगला भात आहे. धन्यवाद.